To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदानं, का फेकून द्यावं देहाचं लक्तर मृत्यूच्या काळ्या शार डोहामध्ये आणि करावा शेवट सर्वांचा एकाच प्रहाराने, माझा, तुझा अन त्याचाही. मृत्यूच्या महासर्पाने जीवनाला असा डंख मारावा की नंतर येणाऱ्या निद्रेला नसावा जागृतीचा किनारा कधीही. पण मग पण मग त्या निद्रेलाही पुन्हा स्वप्न पडू लागलं तर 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 इथेच मेख आहे. नव्या स्वप्नांच्या अनोळखी प्रदेशात प्रवेश करण्याचा धीर होत नाही, म्हणून आम्ही सहन करतो जुनं जागेपण, सहन करतो प्रेताच्या निर्जीवपणाने अस्तित्वाच्या गाभाऱ्यात असणाऱ्या सत्वाची विटंबना, आणि अखेर करुणेचा कटोरा घेऊन उभे राहतो खालच्या मानेनं आमच्याच मारेकऱ्याच्या दारांशी. विधात्या, तू इतका कठोर का झालास? एका बाजूला आम्ही ज्यांना जन्म दिला ते आम्हाला विसरतात आणि दुसऱ्या बाजूला ज्याने आम्हाला जन्म दिला तो तूही आम्हाला विसरतोस. पण मग विस्कटलेल्या हाडांचे हे सापळे घेऊन हे करुणा करा, आम्ही थेरड्याने कुणाच्या पायावर डोकं आदळायचं, कोणाच्या पायावर डोकं आदळायचं, कोणाच्या कोणाच्या पायावर डोकं आदळायचं? असे काय बघताय, असं काय बघताय? कुणी घर देता का घर? एका तुफानाला कुणी घर देता का? एक तुफान भिंती वाचून, छपरा वाचून, माणसाच्या माये वाचून, देवाच्या दये वाचून डोंगरा डोंगरात हिंडत आहे. जिथून कुणी उठवणार नाही अशी जागा धुंडत आहे. कुणी घर देता का रे? कुणी घर देता का घर? काय रे बाळा, खरंच सांगतो बाबांनो, तुफान आता थकून गेलंय. झाडा झुडपात, डोंगर दऱ्यात अर्ध अधिक तुटून गेलंय. समुद्राच्या लाटांवरती, वणव्याच्या जाळावरती झेप झुंज घेऊन घेऊन तुफान आता थकलंय. जळके तुटके पंख पालवीत खुरडत खुरडत उडत आहे. खरं सांगतो बाबांनो, तुफानाला तुफानपणच नडतंय रे. हे बाबा, कुणी घर देता का रे घर?
तुफानाला महाल नको, राजवाड्याचा सेट नको, पदवी नको, हार नको, थैलीमधली भेट नको, पण हवं एक लहान घर पंख मिटू पडण्यासाठी. एक हवी आराम खुर्ची तुफानाला बसण्यासाठी. एक तुळशी वृंदावन हवंय मागच्या अंगणात सरकारांसाठी. कुणी घर देतं का घर? कुणी घर देतं का घर? कावेरी, गेल्या पन्नास साठ वर्षात एक गोष्ट तुला सांगायची मी विसरून गेलो. आता सांगणार आहे ती. कोणती ती? तू मला फार आवडतेस. मी खूप खूप प्रेम करतो तुझ्यावर. इश्श, या गोष्टी बोलायच्या असतात का? आणि हे काय मला माहीत नव्हतं? तरीही एकदा सांगावंसं वाटतं. एक विचारू? रागवायचं नाही हं? विचार. मला सवती किती होत्या? बापरे, आठवणीच्या मावळतीवर हे जुने जमाखर्च आता कसे लक्षात येणार? पण तुला एक सांगतो कावेरी, तुला सवत कुणीही नव्हती. होत्या त्या फक्त माझ्या मैत्रिणी. होत्या त्या फक्त माझ्या मैत्रिणी. मी मैत्रीण नव्हते? तू बायको होतीस. बायको मैत्रीण असू शकत नाही? असू शकते, असतेही, पण मैत्रिणीपेक्षा आई अधिक असते. दिवाणखाना कमी असतो पण देऊळ जास्त असते. आकाश कमी असते पण पृथ्वी अधिक असते. थोडक्यात बायको हे एक बंदर असतं कावेरी, नवरा नावाच्या गलबतासाठी. गलबतं शीड उभारून साता समुद्रात मुसाफिरी करायला बाहेर पडतं. हे समुद्र असतात व्यवहाराचे, कलेचे, ध्येयाचे, प्रेमाचे आणि द्वेषाचेही. या दर्यात शिरावं, दूरवरचे किनारे पाहावे, वादळ वाऱ्याशी मुकाबला करावा, चंद्र चांदण्यांशी सोयरीक करावी, संतप्त लाटांची मस्ती अंगावर घ्यावी. जगणं असं असावं की पावला पावलांवर मरणाशी मुलाखत व्हावी. परंतु हे सारे उद्वेग अंगावर घेताना गलबत सतत पाहत असतं आपल्या बंदराकडे.
पराभवाच्या जखमा आणि विजयाचे झेंडे घेऊन ते पुन्हा बंदरात येतं आणि तेथील हिरव्या निळ्या प्रकाशात प्रसन्न प्रशांत पाण्याच्या गालिच्यावर विश्रांत घेतं. गलबताच्या पराक्रमाचा उदय बंदरात होतो. पराजयाचे सांत्वनही त्याला बंदरातच मिळतं. अशी आहे बंदराची महती, म्हणजे बायकोची.